नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कालच्या व्लॉगमध्ये आपण पाहिलेच असेल की आज आपल्याला mulcher मारण्यासाठी जायचे होते. त्यासाठी आपण आपला जो mulcher आहे तो रात्री व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो आज आपल्याला mulcher मारण्यासाठी जायचे आहे. तर चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण याला संपूर्ण जे याचे जे निपल आहेत तर त्याला संपूर्णपणे ग्रेस करून घेणार आहोत. आपण पाहू शकता की याच्यात एक या साईडला बेरिंग शाफ्टच्या ज्या बेरिंग आहेत त्याला ग्रेस करून या रोलरच्या ज्या बेरिंग आहेत आपण इथे साईडला पाहू शकतो की याला दोन्हीला आपण ग्रेस करून घेणार आहोत. तर मित्रांनो, ग्रेस मारून आपण निघालेलो आहे, परंतु हा जो mulcher आहे तर त्याचे वजन मित्रांनो खूप जास्त आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो की आपला ट्रॅक्टर जो आहे तर पुढून सारखा असा खालीवर खालीवर होत आहे. याच्यामुळे काय होणार की आपले जे स्पिंडल आहे त्याचबरोबर जी जडीची आपली सेंटरची जी पिन असते तर त्यालासुद्धा गाळ्या पडण्याची शक्यता असते. त्यासाठी मित्रांनो आपण आपल्या ट्रॅक्टरला उद्या आपले जे फ्रंट जे टायर आहे, पुढचे जे टायर आहेत तर त्याला जे रिमला जे वेट असते तर ते वेट आपण टाकून घेणार आहोत. ते आपण काढून ठेवलेले होते, पण ते उद्या किंवा परवा आपल्याला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपण ते टाकून घेणार आहोत की जेणेकरून आपला ट्रॅक्टर जो आहे तर ते व्यवस्थित चालेल. तर मित्रांनो, आपण या शेतामध्ये पोहोचलेलो आहे आणि mulcher मारण्यासाठी मित्रांनो आपण सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे व्यवस्थित आपण याची कुट्टी करत आहोत. परंतु मित्रांनो, हे जे रान आहे तर ते खूप ओले होते आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हे जे रान आहे तर ते लवकर सुकलेसुद्धा नसते. त्याच्यामुळे आपला जो ट्रॅक्टर आहे तर आपण पाहू शकतो की ते लोडवरती चालत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण जी याची जी कुट्टी आहे तर ते करून घेतली आणि आपण पाहू शकता की रोलरला सुद्धा किती प्रमाणात चिखल अडकलेला आहे, कारण की मित्रांनो रान हे खूप ओले होते. अशा प्रकारे मित्रांनो आपण mulcher हा मारलेला आहे. तर मित्रांनो, mulcher मारून झालेला आहे आणि आपण घरी निघालेलो आहे. तर टायरला सुद्धा आपण पाहू शकता तागाचे जे आहे तर ते कशा प्रकारे अडकलेले आहे. तर मित्रांनो, mulcher मारून झाल्यावरती आपल्याला जायचे होते पोल्ट्रीचे खत आणण्यासाठी. म्हणजे ते साळ वगैरे असतात त्यांना जे खाद्य येतं पोल्ट्रीच्या पक्ष्यांना जे खाद्य येतं तर त्याचे जे खत असते तर ते आपल्याला आपले आणायचे आहे. त्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर आपल्या घरापासून जवळजवळ ते जे अंतर आहे तर जवळजवळ एक 4 ते 5 किलोमीटर मित्रांनो अंतर आहे. तर ते आणण्यासाठी आता आपण निघालेलो आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण जे खत आहे तर त्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित रस्त्याने पॅक बांधून घेतलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला ट्रॅक्टर संपूर्ण भरलेला आहे खताने. तर चला मित्रांनो, आपण आता खाली करण्यासाठी जाऊयात. तर मित्रांनो, याला भरपूर वजन आहे खताला, कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत ना, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हे भिजलेले आहे, त्याच्यामुळे याला भरपूर वजन आहे. जवळजवळ आपण याच्यामध्ये 60 ते 70 गोणे आपण याच्यामध्ये भरलेला आहे. तर मित्रांनो, आपले संपूर्णपणे खत जे आहे तर ते खाली करून झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो घरी आलो आणि घरी आल्यावरती आपल्याला जायचे होते कालच्याच ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण गेलो होतो की पाऊस आल्यावरती आपल्याला तिथून माघारी यायला लागले होते. तर त्या ठिकाणी आपण आता ही जी आपली ट्रॉली आहे तर ती सोडून आपण पुन्हा त्या ठिकाणी कल्टिवेटर मारण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर मित्रांनो, घरी येऊन आपण इथे डम्पिंग सोडून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर कल्टिवेटर धरून आपण काकरपाळी घालण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, ती सुद्धा काकरपाळी केली. तर मित्रांनो, जवळपास 3 एकर काकरपाळी करण्यासाठी आपल्याला हे जे रान आहे तर ते गेले जवळपास 2-3 ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी काकरपाळी घालायची होती. त्यानंतर घरी जाऊन आपल्याला आपल्या जनावरांसाठी रानातून मका आणि नेपीर आणायचे आहे. तर घरी गेल्यावरती आपण ते काम करणार आहोत.